ही आमची डाळिंबाची बाग आहे. आम्ही आमचे वडील इथून माग मा- मागले पंचवीस वर्षात वर्षात कांदा झालं, ऊस झालं, असे यासारखी पिके घेत होते. नंतर ना आम्ही आता मध्ये सात आठ सात आठ वर्षाच्या काळात डाळिंब या पिकेकडे वळालो. तर आमच्या इथे एकदा बिट्टी गोरे सरांची मिटिंग होती गावात. क- दत्ता शेठ कांदळकर त्यांनी बिट्टी गोरे सरांची मिटिंग आयोजित केली होती. त्या मिटिंगला आम्ही गेल्यावरती आम्हाला तिथं अवेना या स्लरीचा सरांनी इन्फॉर्मेशन दिली. अं, बिट्टी गोरे सरांचं ऐकून आम्ही ती स्लरी यूज केली. तर त्या स्लरीचे फायदे आम्हाला आमच्या फळाची साईज एकदम पाचशे ग्रॅमपर्यंत, सहाशे ग्रॅमपर्यंत ती स्लरी सोडून आम्ही दुसरा त्याचा काही युजच केला नाही. आणि झाडाची काळोखी वगैरे एकदम त्या स्लरीने व्यवस्थित आली. आणि त्या स्लरीचा अजून एक असा फायदा आहे, आपण जर ती स्लरी कंटिन्यू सोडत राहिलो झाडाला तर झाड आपल्याला सेटिंगला पण प्रॉब्लेम देत नाही जास्त. आणि त्या स्लरीने खर्च खूप कमी होतो शेतकऱ्याचा. जास्त करून शेतकरी एकाच गोष्टीला वैतागलेली, खोडकिड्यामुळे झाड जातं किंवा झाडाला बुरशी पकडतं म्हणून झाड जातं. तर त्या स्लरीने थोडासा फरक पडतो, झाड झाड जात नाही त्या स्लरीमुळे. दिवसाला आपल्याला एक एक लिटर स्लरी सोडणं जमत नाही, शेतकऱ्याला पॉसिबल नाही. त्यामुळं दर आठवड्याला रविवारी सात लिटर सात स्लरी सोडून देतो आम्ही. आपण ज्यावेळेस स्लरी बनवतो त्यावेळेस ती आपल्याला तेरा रुपये लिटर पडते. स्लरी सोडून दुसरं काहीच पदार्थ आपल्या बागाला सोडत बागेला सोडत नाही. ज्यावेळेस मी स्लरी चालू केली दोन वर्षापासून, गेल्या दोन वर्षापासून मी स्लरी सोडतोय, तेव्हापासून मला एकही प्रकारचं मायक्रोन्युट्रिएंट द्यायची आजपर्यंत झाडाला गरज पडली नाही. फक्त स्लरी कंटिन्यू वर्षभर सोडतो आम्ही. त्यामुळे अवेना न्यूट्रिमिक्सचा सेटिंगला पण खूप चांगला फरक पडतो. सेटिंगला जो कळीचा स्ट्रोक असतो तो कळीचा स्ट्रोक स्ट्रोक निघल्यावर जास्त मोठा निघाल्यामुळं आपल्याला साईज पण फळाची नंतर जास्त मोठी होती. म्हणजे ज्यावेळेस आपण पहिले खाली खतं टाकायचो त्यावेळेस काय व्हायचं, खालीच खतं पडायचे मायक्रोन्युट्रिएंट, झाडाला वरती झाडाची पत्ती वगैरे प्रकाश संश्लेषण होत नव्हतं झाडाला. पण आता जमिनीचा पोत खूप खराब झाला होता त्यावेळेस. पण आता जेव्हापासून आपण अवेना न्यूट्रिमिक्स सोडतोय तेव्हापासून झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया वाढली, झाडाची फळांची साईज बघा, फळाची साईज वाढली. म्हणजे प्रत्येक गोष्टीला अवेना न्यूट्रिमिक्सनी फरक पडतोय. आता आमचा तोडा चालू आहे डाळिंबाचा पहिला तोडा, आणि आपल्या एका झाडाला दोन दोन कॅरेट निघले फळां फळांचे. तर एका एकरात चारशे झाडं असतात तर दोन कॅरेट माल म्हणजे आठशे कॅरेट माल निघलाय एका एकरात. तर आठशे कॅरेट सोळा टन माल निघलाय एका एकरात. एका झाडाला दोन कॅरेट माल निघतो तरी पण झाड कुठं जास्त रेलत नाही. नॉर्मल फांदी रेलली तर तरी पण फांदी झाडाला फळांना झेलू शकते. मी स्वतः ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट करतोय, तर मी स्वतः ॲग्रीचा स्टुडंट आहे. शेतकऱ्यां शेतकरी शेतकऱ्यांचा प्रश्न असा की आम्ही का वापरावे, जर आपण अवेना न्यूट्रिमेक्स वापरलं तर आपल्या झाडाची ग्रोथ चांगली होते, त्यापेक्षा खर्च पण कमी आहे खूप, आणि अवेना न्यूट्रिमेक्सचे रिझल्ट पण खूप छान आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्याचा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे की झाड जातं शेतकऱ्याचं. झाड कशामुळे जातं? अन्नद्रव्य कमी पडल्यामुळे झाड जातं. आणि अवेना न्यूट्रिमेक्स ही अशी स्लरी आहे, आपल्या झाडातली अन्नद्रव्याची कमतरता भरून काढते, त्यामुळे आपल्याला खूप चांगल्या प्रकारचा रिझल्ट येतो. आणि त्यामुळे आपलं झाड जे जातं म्हणजे खराब होतं झाड, ते खराब पण होत नाही. मी तर शेतकऱ्यांना असा सल्ला देईन की प्रत्येक शेतकऱ्यांनी अवेना न्यूट्रिमेक्स ही स्लरी वापरावी.